आज करूचा असा कुळदाचा ईरडा. ईरडा म्हणजे मोड काढलेल्या कुळदाचा सांबारा. तर आता हे आपण पहिले कुकराक लावून घेऊया आणि उकडून घेऊया. आणि हे आता बघशात तर व्यवस्थित उकडले, शिट्टी झाली म्हणजे ते व्यवस्थित उकडले. तर आता आपण करूया फोडणीची तयारी. तर आता सगळ्यात आधी टाकून घेऊया आपण तेल आणि त्याच्यात सगळं थोडंसं बारीक केलेलो कांदो, थोडंसं कढीपत्तो आणि ह्यो व्यवस्थित परतून घ्यायचो आणि लाल होईपर्यंत परतीत राहायचो. थोडीशी टाकली आपण आलं लसूणची पेस्ट. आता कांदो मस्तपैकी भाजलो. तर आता आपण फोडणीत घालूया मसालो आणि मसालो आपण आता टाकलेलो असा आणि आता व्यवस्थित ढवळून घ्यायचो आणि त्यात टाकायचे मगाशी जे उकडलेले असतात ते कुळीथ आणि ह्यासुद्धा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा, एकजीव करून घ्यायचा आणि त्याच्यात थोडासा पाणी टाकून आपण ठेवलं शिजत आणि ते आता मस्तपैकी कड इलो. त्याच्यात आपण टाकला वाटाप आणि वाटाप पण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि वाटपाक कडल्यावर टाकायची थोडीशी कोकमा, त्याच्यामुळे मस्तपैकी चव येतं, थोडीशी कोथिंबीर. आणि आता आपला झाला इरडा तयार. मी बसते जोक आणि चव तर एकदम मस्त झाली आहे. व्हिडिओ कसो वाटलो नक्की सांगा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत जय महाराष्ट्र.